चौदा जानेवारी रोजी संत चोखामेळा यांची सातशे छप्पनवी जयंती संपन्न झाली. संत चोखामेळा यांचे जन्मस्थान हे बुलढाणा जिल्ह्याच्या देऊळगाव राजा तालुक्यातील मेहुणा राजा येथे आहे. चौदा जानेवारी रोजी त्यांचा जन्मोत्सव साजरा करण्यात आलाय. गेल्या पंचवीस वर्षापासून जिल्हा परिषद प्रशासनाकडून हा संत चोखामेळा जयंतीचा कार्यक्रम साजरा केला जातो. मात्र अजूनही या ठिकाणचा विकास झालेला नाही, याची खंत आजही भक्तांमध्ये पाहायला मिळत आहे. सुमारे सातशे वर्षांपूर्वी होऊन गेलेल्या संत चोखामेळा यांच्या जन्मभूमीचा विकास होऊन ती मुख्य प्रवाहात आणण्याच्या दृष्टीने प्रयत्न व्हावेत. या माध्यमातून त्यांचा जन्मोत्सव हा लोकोत्सव होईल, असे मत संत चोखामेळा यांच्या साहित्याच्या अभ्यासक प्राध्यापक कमलेश खिल्लारे यांनी येथे व्यक्त केले. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, बुलढाणा.
अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. उंबरठ्याशी कैसे सेवू आम्ही जातीहीन, रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही लीन, पायरीशी होऊ दंग गाऊनी अभंग. ही जी भक्तिरचना आहे ती संत चोखामेळांची आहे. समस्त मानवजातीला ज्यांनी भेदाभेद हा अमंगळ आहे असा जो संदेश दिला आणि एका चांगल्या निकोप समाज मनाची निर्मिती झाली पाहिजे याच्यासाठी फार मोठा संदेश संत चोखामेळांनी या भूमीला दिलेला आहे. परंतु एवढं असतानाही सुद्धा आज जन्मोत्सव साजरा होतो आहे, परंतु गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी आहे की या भूमीचा विकास झाला पाहिजे, हा लोकोत्सव झाला पाहिजे. ही आमच्या मनाला फार मोठी खंत आहे की हे कुठेतरी बदललं पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये जनतेच्या माध्यमातून लोकोत्सव होण्याच्या संदर्भात आम्ही स्वतः प्रयत्न करू आणि सोबतच वन बुलढाणा मिशनच्या माध्यमातून जर जिल्ह्यामध्ये खासदारकीची संधी मिळाली तर एवढ्या मोठ्या संधी आहेत, पर्यटनाच्या आहेत, आध्यात्मिक क्षेत्रातल्या आहेत, ऐतिहासिक गौरवशाली बाबी आहेत, तर या माध्यमातून एक रिलिजियस हेरिटेज कॉरिडॉर तयार करता येईल अशी वन बुलढाणा मिशनची संकल्पना आहे आणि त्यामध्ये निश्चितपणे संत चोखामेळांच्या या मेवना राज्य भूमीचा समावेश असेल.